आता आपला राजू आपला मालक होणार आहे.
मालक म्हणजे मी काय समजलो नाही.
म्हणजे आपल्या राजूचं लग्न मयुरी मॅडम सोबत होणार आहे.
तू दारू बिरू ढोसून आलीस की काय? बेवडे काय ते बाई बोलले या
ते माझं काम नाही, ते तुझं काम आहे तुझं. म्हणून राजूलाही बिघडवलं. बघ ना, बघ कशी सडल्यासारखी वास येते बेवड्याची.
सडल्यासारखी वास येते म्हणजे तू माझी वास घेतेस? मागल्या जन्मी का कुत्री होतीस का वासाडे?
ओ, तू वासाळ्या.
खूप जास्त बोललीस तू. तुझे काम झाले ना?
हे काय काम आहे?
काम नाही तर घरी जा ना.
मला काय
अरे चल हट. मालकाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
वा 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 वा, असं तू भाव पण राहिलं ना, सरळ उभं राहिलं राहिलं.
अरे व्यवस्थित उभी राही ना, हालू नको. अरे किती हालू राहिली, अशी हालणारी बाई इथे ना पाहिजे. चल घरी जा, चल घरी जा.
ठीक आहे, जा म्हणतेस तर जाते. मला काय आहे?
तुला काय आहे? एवढ्या दिवसाचा बघतो आहे तुला काही लाज शरम? अगं कळत नाही का, दोन विद्वान माणसे बोलत असताना मदत बैलाने बोलू नये, महिलाने बोलू नये. काय महिलूस की आहे की नाही?
काय मैलूस की नाही मुरू भाऊ, माणूस की. <laughs> नवीनच शब्द आहे बाप तुमचा, मैलुसकी. म्हणजे महिलाला मैलुसकी आणि माणसाला माणुसकी. वा, काय संशोधन.
बस, पण चांगला पाहिजे होता. मी गंमत केली, मी हिला घाबरवत होतो, पळाली की नाही घाबरून. अरे अजून धम्म इथेच उभी आहे. कशी कशी बघ, बघ कशी हवा भरली, कशी बघते माझ्याकडे. बेल ढोकरी
काय म्हणालास एकदा म्हण.
नाव आवडलं वाटते हिला, म्हण म्हण बेल ढोकरी.
मी बेल डोकरी, मी बेल डोकरी.
तू बेल ढोकरी हो तू.
वारे वारल्या.
चला चप्पल घेवाची अवकात नाही, बुटावर लात म्हणते हराम. अरे माझी तंगडी घेवली, माझी तंगडी, माझी तंगडी घेवली. राजू मला एक समजलं नाही यार, तुझे लग्न आणि मयुरी मॅडम सोबत
जी, मलाही काही समजत नाही मुरू भाऊ.
साहेबांनी म्हटलं का?
हो, साहेबांनीच म्हटलं.
अरे वा, मग विचार कसला करतोस? अरे माझ्याकडून तुला कांगरू कांगऱ्या कांगरका काळ्या चुलीत लोशन.
काय
असं आपलं मराठीच बरोबर आहे. माझ्याकडून तुला अभिनंदन अभिनंदन आणि सलामी नंदन. चला, अशा मंगल प्रसंगी आपल्याला दारू पिण्यासारखे पवित्र काम केले पाहिजे, त्याशिवाय माणसाला मोक्ष नाही.
काय आहे? हे काय
मोक्षाचे दरवाजे आहेत ते.
बंद करा, आतमध्ये ठेवाय. काय कुणाला माहित झालं तर?
कशाला? अरे कुणाच्या बापाच्या कमाईची पितो का? आपण आपल्या कमाईची पितो.
नाही, साहेबांना माहित झालं तर?
अरे साहेबाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
ते सगळे ठीक आहे, पण आपण बाहेर जाऊन पिऊ ना. तुम्ही कशाला चिंता करता?
का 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 का
नाहीतरी आपण नेहमी बाहेर जाऊन मनसोक्त पितोच ना.
आई हवा पाला इथे पिऊ, तू घाबरू नको, तुला वेडा आहेस तू.
नाही नाही नाही, वेळ लागला का तुम्हाला? साहेबांना माहित होईल विनाकारण. काय
अरे मी दरवाजा बंद करतो, तू पाणी जा, तू पाणी आण, तू जा, तू पाणी, तू पाणी आण, तू पाणी आण.
जा बंद करा, जा पटकन जा. मी आता इथे काय करताय मोरू भाऊ?
धुतो. त्याला बसलो म्हणजे सगळं धुवायचं सुचतं मला. अरे भारत स्वच्छता अभियान आहे, प्रधानमंत्री रागवतील तुझ्यावर. गाढवा, बंद कर दरवाजा. माणसाने कधी कमी दारू पिऊ नये, जास्त प्या, कारण जास्त दारू पिल्याने माणूस हळूहळू मरतो, पटकन मरत नाही. आणि आपल्याला खूप जगायचे आहे माझ्या बेवळ्या मित्रांनो.
बसा बसा मोरू भाऊ, बसा. द्या.
ओम भगभुगे भगनिभा बोधरी भगमाशे येऊन फट स्वाहा. दारू दारू दारू. अरे खाली कशाला बसला, इथे बसवाल. अरे बाबा, अरे या घरचा होणारा जावई भावी मालक आहे, इथे बसून तू.
नाही नाही, मला काय लाजवताय का मोरू भाऊ?
अरे तू मला लाजवतोस. अरे आज मी तुला इज्जत देतो, उद्या तू मला इज्जत दे. मग उठ, उठ, उभा उभा उभा.
हो तुम्ही बस, तुम्ही बसा.
अरे उठ रे बाबा, अरे होणारा मालक आहे, इथे बस, उठ उठ.
काय
बापू मालक झाल्यावर माझा पगार वाढवजो.
हो काय मोरू भाऊ, कशाला पिता एवढी?
अरे काय यार, पगाराची गोष्ट काढली, हात सोडलास माझा तू. बस बस बस, आज आपण मिळून मिळून दारू पिऊया. कुणीतरी थोर संतांनी म्हटलंय, एकमेका सहाय्य करू अवघे होऊ भिकारी,
काय
असं मीच म्हटलंय. पण संतांच्या नाव घेतल्याशिवाय वजन पडत नाही ना, म्हणून.
घ्या बस, एवढ्याच वजनाची प्या.
हा? एवढीच का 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 बरं इथल्या?
खूप दिवसाला जाते खूप आहे तुम्हाला.
मला मला चढली आहे.
आला तेव्हापासून लोक ते बरडतात. भानावर तरी आहात का मोरू भाऊ तुम्ही?
मी भाणार ना.
काहीतरी
अरे राजू, मी किती दारू प्यालो ना, दारू मला चढत नाही, मी दारूला चढतो. अरे किती प्यालो ना, या कानाची खबर त्या कानाला होत नाही, कारण मला कधीच दारू चढत नाही.
नाही. हे घ्या दिव्याजल.
हा, अरे वा, काय दृष्टी आहे. हा, ए चिकना आगे चकना, चकने चकने पे लिखा है भोकने का नाम. अर्थ काही यमक महत्वाचा आहे.
घ्या, हे घ्या, घ्या, हे घ्या. शील फोडता, शील शील फोडता.
फोडल्यावर का फोडायचे आहे? हा, काय फोडून घ्यायला भेटलं.
घ्या, चला घ्या पटकन. अरे हळू भाऊ काय?
अरे काय महागाची दारू तू, अरे दारूला काय प्रतिष्ठा आहे की नाही?
शी! गाडीने जा तुम्ही.
अगं तुलाही घालतो बाई, तू कशाला नाराज होतेस? माझ्याजवळ भेदभाव नाही. शंकर भाऊ गेले भेदभाव
बस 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 बस. आधी तेवढीच प्या.
अरे काय मी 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 भाणार,
अरे खूप पिऊन आलात मुलभाऊ, काय भानावर तरी आहात का? मग खूप जास्त झाल्यानंतर उलट पालट बोलता, नाहीतर काय, नाहीतर काय भानावर तरी राहत आहे का?
मी मी काय उलटे पालटे बोलतो?
काय बोलत आहोत काय नाही आता काय तुम्हाला भान राहत नाही.
मी भाणार ना, मी भाणार ना.
आधी जास्त खूप चढली आहे तुम्हाला.
तुला बघायचं मी किती भाणार आहे? सांग बरं मी कोण आहे? मी कोण बघ, सांग कोण मी आहे?
भाऊ भाऊ किती भानावर राहत तुम्ही? मोरू भाऊ,
गलत, मॅनेजर आहे. तू कोण आहेस?
राजू त्या घरचा नोकर.
फिर गलत. अरे ह्या घरचा होणारा जावया जावया आहे की नाही? अरे मी किती भानात आहे हे मी तुला प्राती करून दाखवतो. पतली करून कठीण शब्द आहे, तुला येणार नाही बाळा. हे बघ, मी बॉटल घेतली, म्हणजे ग्लासामध्ये दारू ओतली, पाणी घातलं.
बस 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 बस.
मी मॅनेजर आहे, तू होणारा जावई आहेस. आपण आदिनाथ भावेच्या घरी आहोत, दरवाजा बंद आहे. मी स्वतः इकडे तिकडे बघितलं आणि दारू प्यालो, पण या कानाची त्या कानाला खबर नाही, कारण मला कधी दारू चढत नाही.
आता चढली बरोबर, चढली चढली.
नाही रे राजा, नाही चढली. हे बघ, मी ग्लासात दारू ओतली, पाणी घातलं.
बस बस बस.
मी मॅनेजर आहे, तू जावई आहे, आपण दरवाजाच्या घरी आहोत.
आधीनाच बंद आहे. इकडे तिकडे बघितलं आणि मी दारू प्यालो, पण या कानाची त्या कानाला खबर नाही, कारण मला कधी दारू चढत नाही.
इकडे आहे कान.
मला चढली ना.
आता चढली म्हणून
नाही रे बाबा, हे बघ मी सोफ्यावर व्यवस्थित बसलो आता. हे बघ, मी बॉटल घेतली, पाण्यात ग्लास ओतला. मी जावई आहे, तू मॅनेजर आहे. आपण दरवाजात बंद आहोत. आधी ना तिकडे तिकडे बघत आहे. आपण दारूच्या घरात आहोत आणि मी घरची, पण या घराची त्या घराला खबर नाही, कारण मला कधी दारू चढत नाही.
आता चढली म्हणून
हे बघ, मी मॅनेजर घेतला, त्या जावाई ओतला. मी दारू आहे, तू पाणी आहे. ना तिकडे तिकडे बघत आहे, पण या कानाची त्या दारूला खबर नाही, कारण मला कधी दारू.
चढत नाही, कधी जाऊन चढत नाही. बोल भाऊ, ए बोल भाऊ, उठा. बोल भाऊ उठा. बोल भाऊ, सामानाची आवरावर करायची आहे. साहेब भेटील तुमचा कौसातला मोठा चाटे चाटून टाकतील. उठा बोल भाऊ. ए बोल भाऊ, काय चढली तरी चढत नाही, चढत नाही. ए बोल भाऊ, बाबा उठा. ए बोल भाऊ उठा.